डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच यांच्या माध्यमातून गेली चार वर्ष आम्ही ही दहीहंडी दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करतोय. यावेळी स्वच्छ कळवा आणि सुंदर कळवा असा स्लोगन आम्ही या ठिकाणी ठेवलेला आणि त्या माध्यमातून पुढील एक वर्ष आम्ही त्यावर काम करणार आहोत. स्वच्छता म्हटलं की आज सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव असतं, मल्हार कळंबे, ज्याने या चौपाटींवरचा ऐंशी लाख टनचा कचरा काढून चौपाट्यांना प्रदूषणमुक्त केलं. अशा व्यक्तीला आम्ही या ठिकाणी बोलवतोय आणि आमचं जे मिशन आहे स्वच्छ कळवा आणि सुंदर कळवा, ह्या मिशनसाठी एक इथल्या इथली जे जनता आहे, इथले जे लोक आहेत त्यांना एक संदेश जाईल की एक व्यक्ती जर एवढं सगळं करू शकतो तर आपण सुद्धा आपला कळवा स्वच्छ करू शकतो आणि हाच संदेश देण्याचं आम्ही काम या या माध्यमातून करतोय.
शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या ठाण्यामध्ये बाजूलाच कळवा आहे. आमचे कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच या मंचाच्याद्वारे कळवा नाक्यावरती दहीहंडीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मी सर्व गोविंदा पथकांना आवाहन करेन की सर्वांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहा.
कशा प्रकारचं आता तिथे तुम्ही नियोजन केलेलं आहे?
नियोजन अशा पद्धतीचं असेल की सकाळी अकरा वाजल्यापासून दहीहंडीला सुरुवात होईल. गेल्या वर्षी दीडशे ते दीडशे ते सव्वाशे मंडळांनी सहभाग घेतलेला. यावर्षी आम्हाला संपूर्ण मंचाला अपेक्षा आहे की यावर्षी दोनशे ते अडीचशे मंडळ यांनी भाग घ्यायचा आहे. त्यांच्या सुरक्षेच्या जबाबदार दृष्टिकोनातनं सेफ्टी बेल्टची आम्ही सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर एखादा गोविंदा जर तिथे जखमी झाला तर त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय आम्ही सुविधा करण्यात आलेली आहे.